जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिका पालवे यांच्या वाढदिवसानिमित्त तेवीस जून रोजी कल्याणात शिलाई क्लास प्रशिक्षण, पार्लर क्लास, आरी वर्क आणि मेहंदी प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप, मोफत आरोग्य क्लिनिक उद्घाटन, रुक्मिणी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळे वाटप तसेच आधारवड चॅरिटेबल ट्रस्ट येथील मुलांकरिता स्नेहभोजनाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मोनिका मोहन पालवे यांनी आज कल्याणमधील रामबाग आणि चिकनघर येथील महिलांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या तसेच त्यांना मार्गदर्शन केले. महिलांनी स्वतः सक्षम झाले पाहिजेत असे त्यावेळी त्या म्हणाल्या. तसेच लोकसभा निवडणुकीत लोकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल मोनिका पानवे यांनी आभार मानले. यावेळी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांनी मोनिका पालवे यांचे आभार मानले. जिजाऊ सदस्य अश्विनी मोकासे, अपर्णाताई, उर्मिला कुंभार हे उपस्थित होत्या.
गावात बस नाहीत ना, तर संध्याकाळी वडापावची गाडी लाव, तुझा व्यवसाय होणार. ह्या आम्ही तिला सांगत असतो. काय चालेल ना, तुला ब्लाऊज चांगले शिवता येतात ना, मी अल्प दरात शिलाई मशीन देतो, ती घे. तू चांगले ब्लाऊज जर शिवलेस तर बाजूच्या गावचे लोक पण तुझ्याकडे येणार असतात. हे आम्ही तिला सांगत असतो. पण ताई आयतं दिलं ना तर मी समजा दोन दिवस देईन, तिसऱ्या दिवशी मी देणं बंद केलं का तुमचं सगळं बंद होऊन जाईल, बरोबर आहे. पण जो व्यवसाय तुम्ही स्वतः उभा केला तो कोणावर अवलंबून आहे का? नाही आहे ना, तुम्ही त्याच्या मालक आहात. किंवा समजा मी एखादं पॅकिंगचं काम तुम्हाला कोणाला आणून दिलं तर मध्ये मधल्यामध्ये मी चार रुपये घेईन, मी काहीच नाही करणार, मी फक्त दोन लोकांचं कॉन्टॅक्ट करून देईन. एक उदाहरण देते, मी असली कामं करत नाही. पण जर तुम्ही डायरेक्ट घेतलं तर तुम्हाला फायदा जास्त आहे ना, त्याच्यामुळे जास्त फायद्याची कामं केली पाहिजेत ना. त्याच्यामुळे आयतं मी देत नाही. जर आयतं असतं तर एवढ्या पावसात मी का आली असती, तुम्हाला का बसवलं असतं? मी आयतं तुम्हाला ऑफिसला बोलून घेतलं असतं, पाऊस आहे आपल्या ताईंना घेऊन ये अश्विनी तिकडे. पण असं नसतं. जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी आपण मेहनत करतो ना तर तिचं फळ पण आपल्याला मिळणार, कधीच कुठली गोष्ट फुकट जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही मागाल तो क्लास द्यायला जिजाऊ तयार आहे. ब्युटी पार्लर असू दे, मेहंदी क्लासेस असू दे, शिवण क्लास असू दे, असे सगळ्या प्रकारचे क्लासेस जे तुम्ही मागा. अगदी सकाळचा योगा मागितला तरी आपण द्यायला तयार आहे, तो द्यायला तयार आहे. पण तुम्ही मागितलं पाहिजे त्या हिशोबाने द्यायला. पण कल्याण
Bureau report, Kalyan, K T V news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.